आजचा जो आपला दहा मिनिटाचा व्यायाम आहे तो बसून झोपून पोटासाठी असणार आहे, साईड फॅटसाठी असणार आहे. ठीक आहे. जे नवीन आहेत त्यांनी रिपिटेशन फक्त सहा ते सातच करायचे आहेत. जुन्या लोकांनी कंटिन्यू माझ्याबरोबर करा. टायमिंग लावतो, मॅडम काउंट करतील. पहिल्यांदा वॉर्म आपलं फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. मान पुढं आणि मागं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर घ्यायचे, फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात पाठीमागून पुढं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट दिशेने
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कंबर,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट दिशेने
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे, कारण आपण स्वतःला वेळ देतोय. गुडघे पुढे मागं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायाचा घोटा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दुसरा पाय,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दोन्ही पायात अंतर घ्यायचं. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक आयास उभं राहायचं साईडला,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
तीन दोन एक. ओके, फक्त वीस जंप करतोय. नवीन लोकांना ज्यांना जंप जमत नाही त्यांनी फक्त चालायचं, ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त चालायचं. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. ओके, खाली बसायचं आहे. फक्त लक्षात घ्यायचं आहे, जे नवीन आहेत त्यांनी एकदम स्लो, रिपिटेशन कमी, बाकीच्यांनी रेग्युलर माझ्याबरोबर करा. त्यांना ज्यांना पण जे जुने आहेत त्यांना जमत असेल त्यांनी पण साध्या साध्या स्टेप करायच्या, थांबायचं नाही. म्हणजे जसं की आता समजा मी असा हा सांगितलं सेट, हा जमत नाही ना, पायात अंतर घ्या, हा करा. पण कारणं कारणं सांगायचं नाहीत, गप बसायचं नाही, नुसतं बघत बसायचं नाही. व्यायाम हा करायचाच. साध्या स्टेप ज्या तुम्हाला जमतात त्या करायच्या, मध्येच थांबायचं नाही. ओके. हां, पाय अंतराळी. आता जुन्या लोकांनी हात पुढे घ्यायचा आहे, जुन्या लोकांनी, बाकीच्या नवीन लोकांनी हात पाठीमागं, जुन्या लोकांनी हात पुढं. हां, स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
मी वीस करतोय, बाकीच्यांनी पण शक्यतो जुन्या लोकांनी वीस करा. जुन्या लोकांनी हात पुढे घेण्याचा प्रयत्न करा, नवीन लोकांनी थांबा. रेस्ट. आता फक्त आपल्या लहान लहान मुवमेंट आपण चेंज करतोय, त्याचा इफेक्ट भरपूर पडतोय. ओके. हां, आता बघा, नवीन लोकांनी गुडघे जवळ, गुडघे फोल्ड, हा सेट करायचा नवीन लोकांनी, आणि जुन्या लोकांनी पाय वर घ्यायचे. ठीक आहे. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नाही जमलं तर पाय खाली ठेवा. एक रेस्ट. फक्त कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. तुम्हाला वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे आणि ते मेंटेन ठेवायचं आहे, तर दररोजच्या दररोज हे सगळं आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे. ओके. हां, दोन्ही पाय वर खाली होतील. नवीन लोकांनी हात पाठीमागं, ज्यांना जमत आहे त्यांनी सगळ्यांनी हात पाठीमागं, आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी हात पुढे घ्यायचं. हात पुढे घेतल्यामुळं पोटाचा अँगल चेंज होतोय आणि ताण चांगला पडतोय. ओके. हां, वीस काउंट,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन,
फुल पॉझिटिव्ह एनर्जी ठेवायचं. एक रेस्ट. आता परत हां, हात पाय वर ठेवायचा. जुन्या लोकांनी हात पाठीमाग चालतोय, नवीन लोकांनी नवीन लोकांनी हात पाठीमागं, जुन्यांनी पुढं, आणि एवढंच करायचं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नवीन लोकांनी फक्त हात मागं टेकाल तर चालतोय. नऊ, दहा, रेस्ट घ्यायची. सगळ्यांसाठी व्यायाम एकसारखाच असतो, पण अँगल जमत नाही त्यावेळेस व्यायाम चुकलेला नसतो. साध्या स्टेप स्टेप बदलायच्या फक्त आपण. त्यामुळे ह्यानं काय होईल त्यानं काय होईल हे बघत बसायचं नाही. त्याच्यात आपण सजेशनला वेळ घालवायचा नाही. तुम्हाला जे जमतं ते करायचं, वेळ फक्त घालवायचा नाही. झोपायचं. हां, आता बघा, एक पाय जवळ, हां, आणि हा फुटतोय. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नवीन लोकांनी स्ट्रेट पाय ठेवा, मारला तर चालतोय पुढं स्टमक. ज्यांना जमत नाही, नऊ, दहा. ज्यांना जमत नाही त्यांनी दोन्ही पाय हा हा सेट चालतोय. ज्यांना जमत नाही त्यांनी ठीक आहे, पण थांबायचं नाही. उठायला येत नाही म्हणून सांगायचं नाही, कारण सांगायचं नाही. गुडघं फोल्ड करा आणि पोटावरती घ्या. अजिबात कारण सांगायचं नाहीत. रेग्युलर आता व्यायाम करतोय आपण, तिथं लगेच ॲडजस्ट करायचं. दुसरा पाय अपोजिट. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्हेरी गुड. नऊ, दहा. नॉर्मल रेस्ट घ्यायची, लय पण रेस्ट घ्यायची नाही. ओके. हां, आता ज्यांना जमतंय त्यांनी अप्पर बॉडी आणि हे उचलून खालीवर पाय करायचे आहेत. मी वीस वेळा करणार आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी आज सिंगल करा. ज्यांना कंबर दुखते त्यांनी पण सिंगल करा. पाय अंतराळी करून राहा, कारण कंबरेत आणखीन ताण पडणार आहे, दुखणार आहे. ओके. हां, अप.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्हेरी गुड. नवीन लोकांनी पाच ते सहाच करा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. ओके, फ्लँकमध्ये यायचं. आता फ्लँकमध्ये आपण आज स्टमक मारणार आहे. फ्लँकमध्ये तर काय करायचं, खाली जायचं, परत वर यायचं. बघा दाखवतो. हां, खाली गेले मान वर आणि परत जाताना मान आपल्या नाभीकडं म्हणजे बेंबीकडे घेऊन जायचं, परत खाली यायचं. स्टार्ट. हां,
एक, दोन,
वर यायचं परत.
तीन, चार, पाच, सहा, सात,
जेवढं जमेल तेवढंच करा. लोड काय घ्यायचं नाही, ओव्हर काय करायचं नाही.
आठ,
आपल्या कुवतीप्रमाणे करायचं.
नऊ, दहा.
ओके, आपल्या कुवत ओळखायची. शारीरिक म्हणजे त्याच्यापेक्षा जबरदस्तीने काय करायचं नाही, शरीराच्या पुढं ओव्हर काय करायचं नाही. हां, साईड एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता साईडच्या ह्याला बघा, साईड फ्लँक करतोय, वर खाली करणार आहे आपण.
ज्यांना शक्य आहे त्यांनी हात हा वरती घ्यायचा, ज्यांना वाटतंय आपल्याला जमत नाही हात पुढे घ्या, जमत आहे त्यांनी हात तिथं पुढे घ्या, बाकीच्यांनी असा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आधार घेतला तरी चालतो पुढं. पडणार नाही ह्याची काळजी घ्यायची, पडत नाही काय होत नाही, पडलं तर कुठं काय एक दोन वीत खाली आहे. ओके, हां
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां स्लो. नऊ दहा. ओके, फक्त व्यायामाला सुरुवात करा. जो सेट जमत नाही काही अडचण नाही, पण आपल्याला करायचेच आहेत. आता प्लँकमध्ये ट्विस्ट करतोय. आता हा सेट ज्यांची कंबर दुखते त्यांनी करायचाच नाही, करायचाच नाही म्हणतोय मी. हां, ज्यांची कंबर दुखते त्यांनी फक्त होल्ड करा, बाकीच्यांनी वीस काउंट. कंबर दुखते त्यांनी करायचं नाही. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नवीन लोकांनी कमी करा. कंबर दुखते त्यांनी करायचा नाही, नुसतं होल्ड करा. एक. ओके, आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता फ्लँकमध्ये एक पाय वरती घ्यायचा, आज एक पाय वरती घ्यायचा आणि एक मिनिट करायचा आहे. आता हे कोणाला जमतंय त्यांनी कमेंटमध्ये शंभर टक्के केलं, चॅलेंज किलो किती टक्के पूर्ण केलं ते सांगा. एक पाय वर घेतोय आपण, हां, व्हिडिओमध्ये दाखवा व्यवस्थित. ओके, हां, वन टू थ्री स्टार्ट. हां, एक पाय वर घेतलाय मी. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं शक्य आहे तेवढं करा, अजिबात ओव्हर काय करायचं नाही. आपली कुवत ओळखाय शिका. प्रत्येकानं आपापल्या जबाबदारीवरती व्यायाम करायचा. मी नुसतं मार्ग दाखवतोय, स्वतःच्या जबाबदारी शिका, ओळखा. एका दिवसात कमी होणार नाही, आपल्याला हे सातत्यच ठेवायचं आहे. जे ज्यांना वाटतंय आजचा हा workout लोड आहे त्यांनी ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघून करायचे. असं काही नाही की हा जो व्हिडिओ करायला पाहिजे, पण जबरदस्ती काय करायचं नाही. आपलं व्यायामात सातत्य तुटायला नाही पाहिजे. Very good, very good, very good, very good. कमी कमी, थोडं राहिले, थोडं राहिले. Very good. थकला असाल, दमला असाल, थांबा, काय अडचण नाही, उद्या आणि करू. Very good, very good, very good, very good. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. पाय बदलला असाल तरी चालेल, लोड होत असेल तर. Very good, very good, very good. आजचं चॅलेंज कुणी कुणी किती पूर्ण केलं ते सांगा. व्हेरी गुड, व्हेरी गुड झालेलं आहे. एक मिनिट टायमिंग झालेला आहे. तर आजचा workout कसा झाला, किती पूर्ण केला, किती टक्के पूर्ण केला असा आणि चॅलेंज किती पूर्ण केलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.